नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त म्हारळ गावात रक्तदान शिबिराचं आयोजन, मंडळ अध्यक्षांचा पुढाकार. महाराष्ट्राचे यशस्वी, कार्यक्षम आणि दूरदर्शी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त कल्याण तालुक्यातील म्हारळ गावात भाजपाचे मंडळ अध्यक्ष तथा म्हारळ ग्रामपंचायतीचे माजी सरपंच योगेश अशोक देशमुख यांच्या पुढाकाराने भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विद्यार्थ्यांसह तरुण मंडळी, पुरुष, महिला यांनी रक्तदान करून आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्यांना शुभेच्छा दिल्या. आज बावीस जुलै हा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा जन्मदिवस भाजपचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण राज्यात विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्याचे निश्चित करण्यात आलं आहे. त्यानुसार उल्हासनगरचे आमदार कुमार आयलानी यांच्या सूचनेनुसार कल्याण तालुक्यातील म्हारळ ग्रामपंचायतीचे माजी सरपंच तसेच भाजपचे मंडळाध्यक्ष योगेश देशमुख यांच्या पुढाकाराने म्हारळ गावात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. याकरिता भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेश वधारिया, विनोद गोवानी, उपसरपंच लक्ष्मण कोंगिरे, सदस्य प्रमोद देशमुख, दीपक आहिरे, बाजार समितीचे संचालक किशोर वाडेकर, माजी उपसभापती पांडुरंग म्हात्रे, जितेश देशमुख, प्रीती अकॅडमीचे प्रीतम शर्मा, लॉ कॉलेजचे प्राचार्य मोहित चोपदार, अजय जाधव, स्वप्नील म्हात्रे, योगेश सावंत, केतन देशमुख, दिनेश पंडित, अविनाश सुर्वे आदी मंडळी उपस्थित होते. या रक्तदान शिबिराचं आयोजन केसरी ब्लड बँकेचे सतीश मराठे यांच्याकडून प्रिसियस डिमोज सारिक लॉन्स समोर झेनो हेल्थच्या बाजूला म्हारळगाव येथे करण्यात आलं होतं. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेश वधारिया व मंडळ अध्यक्ष योगेश देशमुख यांनी सांगितलं की आजच्या दिवशी संपूर्ण राज्यात सुमारे दीड लाखाच्या वरती कार्यकर्ते रक्तदान शिबिर यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे स्पष्ट केलं.
महाराष्ट्र के लाडले मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस जी के जन्मदिन पर हमारे महाराष्ट्र राज्य के अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश के अध्यक्ष रविंद्र चव्हाण के नेतृत्व में मारल, वरप और कांबा मंडल क्रमांक छः उल्हासनगर जिला, इन्होंने यहाँ रक्तदान शिविर का आयोजन किया है।
S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक.
ये पार्टी विथ डिफरेंस ये दिखाना चाहती है कि दूसरी पार्टियां शोर शराबा करती है, पार्टियां करती है, लेकिन भारतीय जनता पार्टी जनता से जुड़ के जनता द्वारा और कार्यकर्ताओं के द्वारा रक्तदान शिविर लगा के और जिन लोगों को तकलीफ के समय पे रक्त की जरूरत होती है उनको रक्त पहुंचे, ऐसी हम लोग व्यवस्था कर रहे हैं।
खून दे, खून दे.
तो सब लोग यहाँ पर खून देके महाराष्ट्र के लाडले मुख्यमंत्री को जन्मदिन की शुभेच्छाएं दे रहे हैं।
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आणि कर्तव्यदक्ष देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस बावीस जुलै. आम्हाला आमच्या प्रदेशातून आम्हाला एक संकल्पना आली. आमचे आता नवनिर्वाचित अ, प्रदेश अध्यक्ष झालेले आमचे रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे जिल्हाध्यक्ष राजेश वदारिया साहेब, आमचे आमदार कुमारजी आयलाने साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही म्हारळ वरप कांबा पूर्ण मंडळामध्ये आम्हाला एक शिबिर घ्यायचं होतं, रक्तदान शिबिर. आज पूर्ण म्हणजे आज पूर्ण राष्ट्रामध्ये आज रक्तदान शिबिर प्रत्येक ठिकाणी आहेत. देवेंद्र फडणवीस साहेबांची ही संकल्पना आहे की जो कोणी ज्याला गरज आहे, गोरगरिबांना रक्त टायमावर भेटत नाही, त्यांच्यासाठी आज कमीत कमी एक लाख वीस हजार लोकांनी लक रक्तदानाची नियोजन झालेलं आहे. त्याच्यापेक्षा जास्त होऊ शकतो, त्याच्यापेक्षा कमी पण होऊ शकतो, पण अतिशय चांगली संकल्पना ही फडणवीस साहेबांची आहे. त्याला जोर आमच्या फड प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांचा आहे. खरंच ही अशी संकल्पना आम्हाला नेहमी त्यांच्या मार्गदर्शनाने येत राहू द्या आणि आम्ही अशी कार्य करत राहू द्या. आमच्या हातून चांगली कामात सेवा होऊ द्या. याच्या पुढे आम्ही आरोग्य सेवाही त्याचाही शिबिर लावू. फडणवीस साहेबांना आमच्या पूर्ण मंडळातर्फे आमचे सरपंच, उपसरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सदस्य सर्वांच्या वतीने मी शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.